नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्रात स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे, समानता सत्यासाठी देह झिजवणारे, बहुजनांचे उद्धारक, समाजाचे सत्यशोधक संस्थापक आणि थोर विचारवंत क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. खऱ्याखुऱ्या स्वतंत्र भारताचं स्वप्न ज्यांनी बघितलं, भारतीय समाज रचनेचा कायापालट केला, अशा एक महान क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शिवपुण्यतिथी सोहळ्यासाठी रायगड सज्ज, मोठ्या संख्येनं शिवभक्तांनी उपस्थित राहावं, सुधीर थोरात यांचं आवाहन. न्यू इंग्लिश स्कूल शिवखुर्द विद्यालयात समिधा फाउंडेशनच्या वतीने पुस्तक वाटप. महाडमध्ये ठाकरे गटाला जोरदार धक्का, नामदार गोगावले यांच्या उपस्थितीत मांडले गावच्या नागरिकांनी केला शिवसेना पक्षात प्रवेश. देवरहाटी जमिनीबाबतचा अहवाल सादर करण्याचे नामदार योगेश कदमांचे निर्देश. सविस्तर वृत्त. तरुण पिढी विचारशील, जाणकार आणि सुसंस्कृत घडावी यासाठी Samidha social and welfare foundation Pune यांच्या वतीने कुणबी शिक्षण प्रसारक संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूल शिवखुर्द येथे पुस्तक भेट कार्यक्रम राबवण्यात आला. नवीन पुस्तकांचा सुगंध, ज्ञानाची साठवणूक आणि विद्यार्थ्यांच्या डोळ्यातील चमक हे क्षण यावेळी अविस्मरणीय ठरले. पुस्तक म्हणजे केवळ माहिती नाही, तर एक नवा विचार, नवा दृष्टिकोन. हा प्रयत्न पुढे जाऊन मोठा बदल घडवेल ही आशा फाउंडेशनच्या वतीने स्वप्नील बैकर यांनी व्यक्त केली. यावेळी कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड मुंबई संचलित न्यू इंग्लिश स्कूल शिवखुर्द प्रशालेचे स्कूल कमिटी चेअरमन प्रकाश कुळे, माजी चेअरमन टी आर कुळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा रुणाली नरळकर, शिवखुर्द हायस्कूलचे प्रभारी मुख्याध्यापक जयेश तांबट, सहाय्यक शिक्षक काते, सहाय्यक शिक्षिका जाधव, प्रशालेचे शिक्षकेतर कर्मचारी, खजिनदार स्वप्नील बैकर आदी मान्यवर उपस्थित होते.
एस टी महामंडळाचे अध्यक्ष म्हणून परिवहन मंत्री नामदार प्रताप सरनाईक यांची नियुक्ती करण्यात आली. महाराष्ट्र शासन केंद्रित अधिनियमाद्वारे तयार केलेल्या नियम आणि आदेशानुसार ही नियुक्ती करण्यात आली. नामदार प्रताप सरनाईक हे एस टी महामंडळाचे सव्वीसवे अध्यक्ष असणार आहेत. महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेची लोकवाहिनी असलेल्या एस टीला भविष्यात आर्थिकदृष्ट्या सक्षम करून एक चांगली दर्जेदार परिवहन सेवा निर्माण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन यावेळी परिवहन मंत्री नामदार प्रताप सरनाईक यांनी केलंय. किल्ले रायगडावर यावर्षी श्री शिव पुण्यतिथी सोहळ्याचं तीनशे पंचेचाळीसावं वर्ष असून या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उपस्थित राहणार आहेत. त्यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आदिती तटकरे, भरत गोगावले, सुनील तटकरे यांच्यासह मंत्रिमंडळातील सर्व वरिष्ठ सदस्य आणि रायगड जिल्ह्यातील सर्व आमदार उपस्थित राहणार आहेत. किल्ले रायगडावर येणाऱ्या शिवभक्तांच्या सोयीसाठी श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाकडून सर्व प्रकारची व्यवस्था करण्यात आली आहे. स्थानिक प्रशासनाकडून आवश्यक असलेल्या अत्यावश्यक सेवांची पूर्तता करण्यात आली असून शिवभक्तांनी हजारोंच्या संख्येनं या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा असं आवाहन श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाचे सदस्य सुधीर थोरात यांनी केलंय.
मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंचेचाळीसाव्या पुण्यतिथीचा कार्यक्रम या ठिकाणी रायगडावर आयोजित केला आहे. चैत्र पौर्णिमा हनुमान जयंतीच्या दिवशी शिवपुण्यतिथी असते. यावर्षी शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हा कार्यक्रम या ठिकाणी राजसदरेवर होणार आहे. या कार्यक्रमासाठी भारताचे केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री माननीय अमितभाई शहा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्यांच्याबरोबरच महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, तसेच केंद्रीय मंत्री आणि राज्यातील अनेक मंत्री, तसेच आमदार, खासदार, अनेक लोक लोकप्रतिनिधी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमासाठी अतिशय चोख व्यवस्था महाराष्ट्र राज्याच्या प्रशासनाने आणि रायगड जिल्हा प्रशासनाने या ठिकाणी केलेली आहे. गडावर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, पुरेशी स्वच्छतागृह उभारण्यात आलेली आहेत, महिलांसाठी केंद्र या ठिकाणी उभारण्यात आलेली आहेत. रोपवे देखील पुण्यतिथी कार्यक्रमाच्या आदल्या रात्री आणि प्रत्यक्ष कार्यक्रमाच्या दिवशी देखील सकाळी सातपर्यंत सर्वसामान्यांसाठी खुला असणार आहे. त्यामुळे माझं या निमित्तानं येणाऱ्या सगळ्या शिवभक्तांना आवाहन आहे की या कार्यक्रमासाठी बारा एप्रिल रोजी मोठ्या संख्येने आपण किल्ल्यावर उपस्थित राहावं. किल्ल्यावर येण्यासाठी कुठलाही प्रतिबंध पोलिसांनी किंवा महाराष्ट्र राज्याच्या प्रशासनाने केलेला नाही.
किल्ल्यावर सर्वांना येण्यास मुक्त प्रवेश असणार आहे. पुरेशा व्यवस्था, रात्रीच्या भोजनाची व्यवस्था, निवासाची व्यवस्था, सकाळच्या चहा न्याहारीची व्यवस्था, दुपारच्या महाप्रसादाची व्यवस्था ही मंडळातर्फे विनाशुल्क करण्यात आलेली आहे. तेव्हा या सगळ्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. शिवाजी महाराजांच्या सिंहासनासमोर आणि समाधीसमोर नतमस्तक होऊन आपल्या सामाजिक कार्याचा संकल्प करण्यासाठी सगळ्यांनी रायगडावर शिवपुण्यतिथीला बारा एप्रिल रोजी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती. धन्यवाद.
ज्येष्ठ भाजप नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे दोन दिवसाच्या महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. शनिवारी दुर्गराज रायगडला भेट आणि त्यानंतर मुंबईतील कार्यक्रमांचं नियोजन आहे. मात्र यावेळी अमित शहा हे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते खासदार सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी जाणार आहेत. त्यामुळे रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून महायुतीत निर्माण झालेला तिढा या निमित्तानं सुटण्याची शक्यता आहे. आपल्या दोन दिवसाच्या महाराष्ट्र दौऱ्यासाठी अमित शहा शुक्रवारी रात्री पुण्यात दाखल होतील. त्यानंतर शनिवारी सकाळी त्यांच्या रायगड दौऱ्याला सुरुवात होईल. शनिवारी सकाळी साडे दहा वाजता पाचाड येथे राजमाता जिजाऊंच्या समाधीचं दर्शन आणि त्यानंतर सकाळी अकरा वाजता रायगड किल्ल्याला भेट असा कार्यक्रम निश्चित करण्यात आलाय. गडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर अमित शहा येथील कार्यक्रमात सहभागी होतील. दुपारी दोन वाजता ते सुतारवाडी येथील सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी दाखल होतील. तटकरे यांच्याकडे दुपारच्या भोजनानंतर साडेतीनच्या सुमारास अमित शहा मुंबईच्या दिशेने रवाना होतील. राज्यात अठरा जानेवारी रोजी पालकमंत्री पदाची यादी जाहीर करण्यात आली होती. त्यानुसार रायगडचं पालकमंत्रीपद आदिती तटकरेंना तर नाशिकसाठी गिरीश महाजन यांचं नाव जाहीर करण्यात आलं. मात्र शिवसेनेने या दोन्ही जागांवर त्यात रायगडसाठी आग्रह धरत आक्रमक पवित्रा घेतला. त्यामुळे या दोन्ही जिल्ह्यातील पालकमंत्री नियुक्तीला स्थगिती द्यावी लागली. आता अमित शहा तटकरेंच्या घरी जाणार म्हटल्यावर रायगडसाठी आग्रही असलेले शिवसेना मंत्री भरत गोगावलेंच्या गोटात चिंतेचं वातावरण आहे. राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खार जमीन विकास मंत्री नामदार भरत शेठ गोगावले यांनी आपल्या मतदारसंघात पुन्हा एकदा पक्षप्रवेशाचा धडाका सुरू केलाय. नुकत्याच ठाकरे गटाच्या विधानसभेच्या पराजित उमेदवार यांनी ठाकरे गटाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांवर पराभवाचं खापर फोडत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि महाड मतदारसंघात आता ठाकरे गटाला मोठी गळती लागली असून ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आपल्या नेत्यासोबत राष्ट्रवादीत न जाता नामदार गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत त्यांनी शिवसेनेची वाट धरली.
याचंच प्रत्यय आता पाहायला मिळत असून ठाकरे गटाचे असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी शिवसेना पक्षात दाखल होत आहेत. आज ठाकरे गटाला महाडमधील नाते विभागात जोरदार धक्का बसलाय. मांडले गावातील आणि मांडले बौद्धवाडीतील असंख्य कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी नामदार भरत गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. यावेळी नामदार भरत शेठ गोगावले, शिवसेना जिल्हा समन्वयक विजय अप्पा सावंत, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, महाड विधानसभा संपर्क प्रमुख राजेश देशमुख, तालुका प्रमुख रवींद्र तरडे इत्यादी शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कोकणमधील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवरहाटी जमिनी या शासकीय जमिनी असून त्या महसूल प्रशासनाच्या ताब्यात आहेत. अशा जमिनींचे प्रस्ताव तातडीने सादर करण्याचे निर्देश महसूल राज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी मंत्रालयात आयोजित आढावा बैठकीत दिले. या जमिनींच्या जवळ पारंपरिक जुनी मंदिरे आणि धार्मिक स्थळे असून त्यावर विविध विकास कामांचे प्रस्ताव प्राप्त झाले. या जमिनींवर विकास कामे करण्यासाठी वन विभागाच्या परवानगीची आवश्यकता आहे. विविध मूलभूत सुविधा आणि धार्मिक सामाजिक कामांचे प्रस्ताव रखडले आहेत. रखडलेले प्रकल्प पूर्ण करण्यासाठी तातडीनं या जमिनीबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा अशा सूचना देखील महसूल राज्यमंत्री योगेश कदम यांनी दिल्या. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवरहाटी जमिनीवरील प्रलंबित कामांचा महसूल राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या अध्यक्षतेखाली आढावा मंत्रालयात घेण्यात आला. रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंचेचाळीसावी पुण्यतिथी शनिवारी बारा एप्रिल रोजी आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि राज्याचे अनेक मंत्री देखील यावेळी किल्ले रायगडावर येणार आहेत. तसेच राज्यातील हजारो शिवभक्त या दिवशी छत्रपतींना अभिवादन करण्यासाठी वाहनांना येण्याची शक्यता आहे. त्यामुळे गोवा महामार्गावर वाहनांची गर्दी होऊन वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून बारा तारखेला मध्यरात्रीपासून दुपारी तीन पर्यंत मोठ्या अवजड वाहनांना वाहतूक बंदी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या संदर्भातील आदेश रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी काढलाय. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.